असं आहे, ज्या पद्धतीचे व्हिडिओ विनोद तावडे दाखवत आहेत याच्यावरनं भाजप किती घाबरली आहे आणि कशा पद्धतीने केविलवाणी धडपड चालली आहे राजसाहेबांना खोटं ठरवण्याची. जे काय व्हिडिओ भारतीय जनता पक्षाने दाखवलेत हे सगळे मॅनेज व्हिडिओ आहेत. हे त्या व्हिडिओवरनं अगदी समोरासमोर दिसतंय. फक्त सरकारी अधिकाऱ्यांचे इंटरव्ह्यूज करून त्यांनी हे व्हिडिओ दाखवलेले आहेत. ज्या ऍडचा मॉडेल राजसाहेबांनी उभा केल्यानंतर आता भाजपकडे कुठलेही तोंड उरलेलं नाहीये. एका टीव्ही चॅनलनी पूर्ण तिथे जाऊन त्याची खातरजमा केली, त्याच्यानंतरही खोटं बोला पण रेटून बोला जो ज्या पद्धतीने भाजपचा प्रयत्न चाललाय याच्यावरनं स्पष्ट दिसतंय त्यांच्या बुडाखाली आग लागलेली आहे. लॉग इन तुम्ही केलं नाही त्यामुळे इंटरनेट दिसलं नाही, अशा प्रकारचे फालतू आरोप विनोद तावडे साहेबांनी करू नये. मला त्यांना एकच सांगायचंय, त्यांच्यासारखे आमच्या डिग्री फेक नाही आहेत, आमच्या डिग्री ओरिजिनल आहेत. त्यामुळे कुठे लॉग इन करायचं काय करायचं आम्हाला व्यवस्थित कळतं. आणि अशा प्रकारच्या जे ऍड भारतीय जनता पक्षाने केलेले आहेत, जे जाहिराती केलेल्या आहेत, असे अनेक लाभार्थी आमच्या संपर्कात आहेत आणि योग्य वेळी त्यांना आम्ही बाहेर काढू, हेही भाजपने लक्षात ठेवावं.